ही कविता जी आहे, ही पाऊसवर आहे. आपला जो शेतकरी राजा आहे, शेतकरी राजाचा मनामध्ये पावसाचं जे स्थान आहे, म्हणजे सगळ्यात श्रीमंत त्याच्या दृष्टीने कसा पाऊस असतो. राव, राव म्हणजे श्रीमंत व्यक्ती, राव म्हणजे श्रीमंत व्यक्ती. मग शेतकऱ्याच्या दृष्टीने पाऊस कसा श्रीमंत आहे, ते मी माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी शर्मिला निकुभे आपले जय हिंद हायस्कूल आपल्यासमोर सादर करत आहे. पाऊसनी श्रीमंती, मी अहिराणी भाषा निवडली. देखा मना राव उना, दखा मना राव उना, काई मायना धनी उना. दखा मना राव उना, काई मायना धनी उना, आषाढना वारी संगे नाचत कुदत पाणी उना. दखा मना राव उना, दखा मना राव उना, दखा मना राव उना, लिपा त्यानी कोना कोना, पाऊसना सरी संगे आटे हेरले फुटना पाना. दखा मना राव उना, दखा मना राव, दखा मना राव उना, मायना पोटमा टाका दाना, दानाना कोम संगे सुगीना सांगावा उना. दखा मना राव उना, दखा मना राव उना, दखा मना राव उना, जसा हिरवईना बजार उना. दखा मना राव उना, जसा हिरवईना बजार उना, जित्राबना चारा संगे रानभाजीना पाहुणचार उना. दखा मना राव उना, दखा मना राव उना, दखा मना राव उना, जसा नवकोट नारायण उना. नवकोट नारायण म्हणजे गर्भश्रीमंत. आपला पाऊस एवढा श्रीमंत आहे का? दखा मना राव उना, जसा नवकोट नारायण उना, धरीतीना साज संगे मना लेकरेसना घास उना. दखा मना राव उना, दखा मना राव उना, दखा मना राव उना, जसा रुक्माईना पांडुरंग उना. दखा मना राव उना, जसा रुक्माईना पांडुरंग उना, सरीसना टाळ संगे बरकतीना आशीर्वाद दिना, बरकतीना आशीर्वाद दिना. दखा मना राव.